प्रकाश बिडवलकरची हत्या, कोकणात पुन्हा दहशतीचा मुद्दा. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रकाश बिडवलकर या पस्तीस वर्षीय तरुणाचे अपहरण करून अमानुषपणे हत्या करण्यात आली. मारेकऱ्यांनी प्रकाशला नग्न करून त्याचे मोबाईल फोनवर व्हिडिओ काढले आणि नंतर लाथाबुक्क्यांनी तुडून ठार मारले. मारहाण करताना मोबाईलवर फोटो काढले आणि शूटिंगही केली. या घटनेतील मारेकरी सत्ताधारी पक्षाशी संबंधित असून ते शिंदे गटाचे कार्यकर्ते आहेत, असा आरोप ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे. पाहुयात याबाबतचा सविस्तर तपशील. कुडाळ तालुक्यातील चेंदवण गावातील नाईकनगर येथील प्रकाश बिडवलकर याचे दोन वर्षांपूर्वी अपहरणानंतर मारहाण करून हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना मार्च दोन हजार तेवीस मधली असून आता उघडकीस आली आहे. प्रकाश बिडवलकर याला चेंदवण गावातील नाईकनगर येथून अपहरण करून कुडाळमध्ये लाथा बुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यात आल्याने त्यातच त्याचा मृत्यू झाला. नंतर त्याचा मृतदेह सातार्डा सावंतवाडी येथील स्मशानभूमीत नेऊन तिथे तो जाळून त्याची विल्हेवाट लावण्यात आल्याची माहिती पोलीस तपासात पुढे आली आहे. प्रकाशला मार्च दोन हजार तेवीस मध्ये पैशांच्या कारणांवरून सिद्धेश शिरसाट, अमोल शिरसाट, गणेश नार्वेकर आणि सर्वेश केरकर यांनी त्याला राहत्या घरातून जबरदस्तीने कारमध्ये घेऊन गेले होते. त्या दिवसापासून प्रकाश बेपत्ता असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. हा सर्व प्रकार गंभीर स्वरूपाचा असल्याने बेपत्ता प्रकाशचा संशयितांनी घातपात केला असल्याचा संशय पोलिसांना असल्याने पोलिसांनी त्या दृष्टिकोनातून तपास केला. प्रकाश बिडवलकर यांची नातेवाईक माधवी चव्हाण हिच्या तक्रारीवरून नऊ एप्रिल दोन हजार तेवीस रोजी प्रकाश बिडवलकर याचं अपहरण झाल्याचा गुन्हा निवती पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास आता पूर्ण झाला आहे. या प्रकरणी शिंदे गटाचे सिद्धेश शिरसाट यांच्यासह तीन संशयित आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. प्रकाश बिडवलकर यांची हत्या करणाऱ्या सिद्धेश शिरसाटचा आका कोण आहे, असा प्रश्न वैभव नाईक यांनी उपस्थित केला आहे. वैभव नाईक म्हणाले की बीड जिल्ह्यापेक्षा सिंधुदुर्ग जिल्ह्यात दहशतीची मोठी परिस्थिती निर्माण झाली असून कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला आहे. फक्त बावीस हजार रुपयांसाठी शिंदे गटाचा पदाधिकारी सिद्धेश शिरसाट यांनी प्रकाशला जीव जाईपर्यंत मारहाण केली. तत्पूर्वी त्याला नग्न करून त्याचे मोबाईलवर शूटिंग केले. सिद्धेश शिरसाटला वाचवण्यासाठी स्थानिक आमदार आणि पदाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील प्रमुख पोलीस अधिकाऱ्यांना फोन केले आहेत. त्यामुळे या सिद्धेश शिरसाटचा खरा आका कोण, असा प्रश्न सिंधुदुर्गवासियांना पडला आहे. पोलिसांनी त्याला मदत करणाऱ्या सगळ्यांचाच तपास केला पाहिजे. तसेच जे कोणी या तपासात दबाव निर्माण करत आहेत त्यांची नावे जाहीर झाली पाहिजेत, अशी मागणी वैभव नाईक यांनी केली आहे. यावरील तुमचं काय मत आहे ते आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.